प्रत्येक भारतीय, प्रत्येक नागरिक या देशाला विकसित करण्याकरता सज्ज झाला आहे. मी सर्व भारतीयांचं, सर्व महाराष्ट्राच्या जनतेचं, नागपूरच्या जनतेचं स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो आणि मला विश्वास आहे की मोदींच्या नेतृत्वातला विकसित भारत, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातला विकसित महाराष्ट्र पुढे नेण्याकरता आजच्या दिवशी सर्व जात, धर्म, पंथ, समाज एकत्र होऊन या महाराष्ट्राला विकसित करूया, देवेंद्र फडणवीसजींचा संकल्प पूर्ण करूया, असा या ठिकाणी मी सर्वांना अपेक्षा करतो आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.
ऑपरेशन सिंदूर आलेला आहे. ब्रह्मोस असेल, इतर जे गोष्टी असतील, याचाही मोठा.
विकसित भारत हा कसा पुढे जातो आहे? दोन हजार सत्तेचाळीस दोन हजार पंचवीस मध्ये भारताने सुरक्षित भारत जगाला दाखवला आहे. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्या देशाकडे कोणी मान वाकडी करून बघितले किंवा डोळे वाकडे करून बघितले तर त्यांच्या घरात घुसून जाऊन मारू शकतो. ही शक्ती ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून सैनिकांनी दाखवली. ऑपरेशन महादेवच्या ऑपरेशन महादेवच्या माध्यमातून दहशतवाद्यांना टिपून काढण्याचा ऑपरेशन या ठिकाणी झालं. खरं तर हेच आज माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी देशाला सांगितलं की आपला भारत आता जगाच्या विकसित भारताकडे निघाला आहे, जगातला सर्वोत्तम भारत भारत होतो आहे आणि आमच्या सर्व भारतीयांची या विकसित भारताकडे वाटचाल सुरू झालेली आहे. सायबर आहे, सायबर सेल आहे, यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजामध्ये समाजामध्ये असे गुन्हे घडवणारे दृश्य दिसत नाही पण अदृश्यपणे चालू आहे. ते गुन्हे आमच्या पोलीस आयुक्तालयाने सायबरच्या माध्यमातून प्रत्येक गुन्हा शोधून काढला, गुन्हेगार शोधून काढला पाहिजे आणि सायबरच्या माध्यमातून गुन्हे करू करू करणारा मग तो मग तो आर्थिक असो, सामाजिक असो, कुठलाही गुन्हा असो, तो पकडला जावा याकरता एक चांगली पद्धती या ठिकाणी तयार करण्यात आली. त्या पद्धतीला मजबूत करण्याकरता सायबर सेलने ज्या पद्धती.